नमस्कार बालमित्रांनो, मी सुनील अडसूळ व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून आपणाशी संवाद साधणार आहे. आज इयत्ता पहिली विषय गणित आपण शिकलेल्या घटकाची उजळणी आज ह्या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर मग बालमित्रांनो, आपण तयार आहात ना? आज या ठिकाणी PPTच्या माध्यमातून आपण या घटकाची उजळणी घेऊया. चला तर मग बालमित्रांनो, आपण काय सुंदर असे चित्र आहे, या चित्राचं निरीक्षण आपण करायचं आहे. तर या चित्राचं निरीक्षण करा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? या चित्रामध्ये तुम्हाला दोन चेंडू दिसत आहेत. एका चेंडूचा रंग कसा आहे? हिरवा. आणि दुसऱ्या चेंडूचा रंग कसा आहे? त्याच्यामध्ये काळा रंग आहे. पण या दोन चेंडूमध्ये तुम्हाला काय फरक दिसत आहे? एक चेंडू कसा आहे? हा जो हिरवा चेंडू आहे तो लहान आहे आणि दुसरा जो चेंडू आहे तो कसा आहे? मोठा आहे. तर हिरवा चेंडू लहान आहे, आपण चेक करूया. बालमित्रांनो, हा जो हिरवा चेंडू आहे हा चेंडू कसा आहे? लहान आहे. आणि जो दुसरा चेंडू आहे तो मोठा आहे, तो पण आपण चेक करूया. मोठा चेंडू कोणता आहे? हा मोठा चेंडू आहे. तर बालमित्रांनो, या चित्रावरून आपल्याला लहान आणि मोठा याची ओळख या ठिकाणी झालेली आहे आणि याची उजळणी पण आपल्याला या ठिकाणी झालेली आहे, लहान आणि मोठा. त्यानंतर बालमित्रांनो, आपण पुढच्या चित्राकडे येऊया. या चित्राचं निरीक्षण करा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे?
हा एक कापडाचा पडदा दिसत आहे आणि या कापडाच्या पडद्याच्या पुढे तुमच्यासारखाच एक लहान मुलगा उभा आहे आणि या कापडाच्या पडद्याच्या पाठीमागे एक लहान मुलगा उभा आहे. म्हणजे पडद्याच्या मागे एक मुलगा उभा आहे आणि त्यानंतर पडद्याच्या पुढे एक मुलगा उभा आहे. म्हणजे याच्यावरून पडद्याच्या मागे आणि पडद्याच्या पुढे अशी दोन मुलं उभी आहेत. म्हणजे पुढे आणि मागे याची उजळणी या चित्रावरून आपली होत आहे. मग बालमित्रांनो, तुम्हाला मागे आणि पुढे हा घटक या ठिकाणी समजून येणार आहे. त्यानंतर बालमित्रांनो, आपण पुढच्या चित्राकडे येऊया. या चित्राचं निरीक्षण करा. अगदी शांत मनाने आणि आनंददायी पद्धतीने या चित्रांचं तुम्ही काय करायचंय, निरीक्षण करायचं आहे. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे सांगा बरं बाळांनो. तर बालमित्रांनो, या चित्रामध्ये दोन झाडी दिसत आहे. दिसत आहे ना? या दोन झाडामध्ये अजून काय फरक दिसत आहे? एका झाडावरती माकड बसलेले आहे. दिसतंय ना तुम्हाला? पहा बरं. वा वा वा, खूप छान निरीक्षण करताय तुम्ही चित्राचं. आणि दुसऱ्या झाडामध्ये काय बदल तुम्हाला दिसत आहे? त्या झाडाच्या खाली माकड बसलेले आहे. बालमित्रांनो, म्हणजे तुम्हाला याच्यावरून काय समजतंय? एका झाडावर माकड बसलेले आहे आणि दुसऱ्या झाडाच्या जे झाड आहे त्या चित्रामध्ये माकड खाली बसलेले आहे. म्हणजे या चित्रावरून आपल्याला वर आणि खाली याची उजळणी झालेली आहे. मग बालमित्रांनो, तुमच्या लक्षात येते ना, वर आणि खाली. ज्या झाडावरती माकड वर बसलेलं आहे त्याला आपण असं खून करूया, चेक करूया. हा, या झाडावरती माकड वरती बसलेले आहे. आता ज्या झाडाच्या खाली माकड बसलेले आहे ते आपण चेक करूया. आता या झाडाचं निरीक्षण करा. या झाडाच्या खाली माकड बसलेले आहे. म्हणजे आपल्याला वर आणि खाली हा फरक या चित्रामध्ये दिसून येतोय. चला तर मग आपण आता पुढच्या चित्राकडे जाऊया. आता या चित्राचं बालमित्रांनो निरीक्षण करा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय?
तर बालमित्रांनो, एका चित्रामध्ये आई भाकर थापत आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये आई भाकर भाजत आहे. बालमित्रांनो सांगा बरं, आधी आईने काय केलेलं आहे? तर आईने आधी भाकरी भाजलेली आहे, भाकरी थापलेली आहे आणि त्यानंतर आईने भाकरी भाजलेली आहे. म्हणजे याच्यावरून आधी काय केलं, आईने भाकरी थापली आणि त्यानंतर आईने भाकरी भाजली. म्हणजे आधी आणि नंतर आपल्याला या ठिकाणी घटक समजून आलेला आहे. म्हणजे आईने आधी भाकरी थापली, नंतर भाजली. त्यानंतर बालमित्रांनो, आता आपण या चित्राचं निरीक्षण करूया. या चित्राचं निरीक्षण करा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? दोन चित्र दिसत आहेत. एका चित्रामध्ये एक फुल दिसत आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये जास्त फुलं दिसत आहेत. मग आपण पहिल्या चित्रामध्ये फुलं मोजूया. पहिल्या चित्रामध्ये एक फुल दिसत आहे, दुसऱ्या चित्रामध्ये तीन फुले दिसत आहे. म्हणजे ज्या चित्रामध्ये एक फुल दिसत आहे त्याला एक म्हणतो आणि ज्या चित्रामध्ये तीन फुलं दिसत आहे त्याला अनेक म्हणायचं. म्हणजे एक चित्र असेल तर एकच म्हणायचं आणि एकापेक्षा जास्त चित्र आली तर अनेक म्हणायचं. आलं लक्षात बाळांनो? एक कशाला म्हणायचं आणि अनेक कशाला म्हणायचं. यामध्ये आपल्याला एक आणि अनेक या घटकाची उजळणी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता बालमित्रांनो, पुढच्या चित्राकडे आपण आलेलो आहोत. आता या दोन्ही चित्रामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय तो आपल्याला सांगायचा आहे. सांगा बरं, या दोन चित्रामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय? दोन्ही चित्राचं अतिशय छान पद्धतीने तुम्ही निरीक्षण करायचे. केलं निरीक्षण? तर पहिल्या चित्रामध्ये आणि दुसऱ्या चित्रामध्ये चेंडूमध्ये काय फरक आहे पहा बरं बाळांनो. पहिल्या चित्रामध्ये चेंडू कसा आहे? मोठा आहे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये चेंडू कसा आहे रे बाळांनो? लहान आहे. अजून निरीक्षण करा बरं चित्राचं, तुम्हाला या चित्रामध्ये काय फरक दिसतोय? तर बाळांनो, पहिल्या चित्रामध्ये दोन पक्षी दिसत आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये आपण पाहूया किती पक्षी दिसत आहेत. मोजा बरं, जास्त पक्षी दिसत आहेत.
बरोबर? अजून निरीक्षण करा बरं, या चित्रामध्ये, या दोन चित्रामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय? पहिल्या चित्रामध्ये पहा, मुलगा मुलीच्या पुढे धावत आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये मुलगा मागे धावत आहे, मुलगी पुढे आहे. पहिल्या चित्रामध्ये मुलगी मागे आहे, मुलाच्या मागे आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये मुलगी पुढे आहे मुलाच्या. बरोबर आले लक्षामध्ये? अजून काय फरक दिसतोय दोन्ही चित्रामध्ये पहा बरं बाळांनो, बालमित्रांनो. आपण फुलपाखराचं निरीक्षण करूया. दोन्ही चित्रामध्ये फुलपाखरू, पहिल्या चित्रामध्ये फुलपाखरू जमिनीपासून वरती आहे, दुसऱ्या चित्रामध्ये फुलपाखरू जमिनीजवळ दिसत आहे. हा पण फरक दिसतोय आपल्याला. अजून पहिल्या चित्रामध्ये फुल दिसत आहे, दुसऱ्या चित्रामध्ये फुल दिसत नाही. हा एक फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. बालमित्रांनो, अजून निरीक्षण करा बरं, याच्यामध्ये काय तुम्हाला फरक दिसतोय का? पहिल्या चित्रामध्ये पहा बरं, अजून पहिल्या चित्रामध्ये जे खाली गवत आहे हे कमी उंचीचं आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये गवत हे थोडं उंच दाखवतंय. बरोबर आहे? हा फरक लक्षात आला ना तुमच्या? तर बालमित्रांनो, आपण या ठिकाणी या दोन चित्रामध्ये फरक पाहिलेला आहे. आता आपण पुढील चित्राकडे जाऊया. बालमित्रांनो, तुम्हाला कशाचं चित्र दिसतंय पहा बरं, हे सांगा बरं. तर बालमित्रांनो, या ठिकाणी हे जे चित्र आहे हे विमानाचे चित्र आहे आणि चित्रामध्ये विमान किती दिसत आहे सांगा बरं तुम्ही. किती दिसतंय किती चित्र दिसतात? एकच चित्र दिसतंय, बरोबर आहे? आणि एक चित्र, हा खूप छान चित्र दिसतंय का नाही? एक, हा एकच चित्र आहे. मग बालमित्रांनो, आपण एक चित्र आहे ना, मग आपण एक अंक या ठिकाणी लिहूया. एक चित्र दिसतंय का नाही? मग आपण एक अंक या ठिकाणी काय केलाय, लिहिलेला आहे. या अंकाला एक हा अंक आपण काय करतो म्हणतो. म्हणजे चित्र मोजायचे आणि आपण त्याच्या खाली अंक लिहिणार आहोत. एक चित्र, बरोबर? आपण याला एक अंक म्हणतो. त्यानंतर बालमित्रांनो, आता पुढच्या चित्राकडे आपण जाऊया. आता इथं एक प्राणी दिसतोय. त्या प्राण्याची शिंग मोजा बरं, किती शिंगे दिसतात?
बरोबर सांगा. छान छान. एक शिंग, नंतर हे दुसरे शिंग, म्हणजे या प्राण्याला दोन शिंगे आहेत. किती छान शिंगे आहेत बरं, दोन शिंगे. मग आपण 2 हा अंक या ठिकाणी लिहूया. 2 हा अंक या ठिकाणी लिहिलेला आहे. बालमित्रांनो, किती चित्र मोजले आपण? 2. आणि मग या ठिकाणी आपण 2 हा अंक लिहिलेला आहे. आलं ना बालमित्रांनो लक्षात? छान, बढिया, खूप छान. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. आता या चित्राचं निरीक्षण करा तुम्ही. यामध्ये किती चित्र दिसतात की तुम्ही मोजा बरं. हा, खूप छान उत्तर देताय तुम्ही. मोजा बरं चित्र किती आहेत. हा, आता आपण हे चित्र चेंडूचे आहे. आपण एक एक चित्र मोजूया. एक चेंडू झाला, त्यानंतर 2, त्यानंतर पुढे 3. किती चेंडू झाले बाळांनो? 3. मग आपण या ठिकाणी 3 3 हा अंक लिहूया. तिन्ही अंकाची ओळख तुम्हाला झाली ना बाळांनो? चित्र मोजून लिहिले, 1, 2 आणि 3. 3 चित्र झाली. मग आपण 3 हा अंक या ठिकाणी लिहिलेला आहे. या अंकाला 3 म्हणायचे. आपण या ठिकाणी 3 हा अंक घेतलेला आहे. तिन्ही अंकाची तुम्हाला ओळख झाली ना? अरे वा वा, छान. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. बालमित्रांनो, या चित्राचं निरीक्षण करा. हा, कशाचं चित्र आहे सांगा बरं? जेवणाचे डब्बे. वा वा, खूप छान. आपण बालमित्रांनो हे जेवणाचे डब्बे या ठिकाणी तुमच्या मदतीने मोजणार आहोत. हा, आता आपण एक एक चित्र मोजूया. चला बरं, 1, असे गोल करूया. 2. किती चित्र झाली? 2. पुढं 3, नंतर 4. किती चित्रे झाली? एकूण 4 चित्रे झाली. मग 4 हा अंक आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. तर बालमित्रांनो, हा 4 अंक आहे. समजलं ना तुम्हाला 4 अंक? आपण चित्र मोजली प्रथम 1, 2, 3, 4. 4 चित्र झाली आणि आपण या ठिकाणी 4 अंक लिहिलेला आहे. तुम्हाला दिसतो ना 4 अंक?
छान, म्हणजे 4ची ओळख आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर बालमित्रांनो आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. कशाचे चित्र आहे हे? फुलाचे. तुम्हाला फुल आवडतं ना? वा वा, खूप छान. तर आपण चित्रामध्ये जी फुलं दिसत आहेत ही फुलं अतिशय निरीक्षणानं शांतपणे निरीक्षण करायचं ना आपण चित्र मोजणार आहोत. मोजा बरं, किती चित्र आहेत या चित्रामध्ये, फुलं किती आहेत मोजा बरं. या चित्रामध्ये आपण फुलं मोजणार आहोत. एक, पहा बरं, आता एखादं चित्र राहणार नाही याची आपण काळजी घेवा. एक झाले, नंतर 2, नंतर 3, नंतर 4, आणि हे कितवे फुले? पाचवे. म्हणजे 1, 2, 3, 4, 5. किती फुले आहेत? 5. बालमित्रांनो आपण मग आता 5 हा अंक या ठिकाणी लिहूया. किती इथे? 5. म्हणजे बालमित्रांनो तुम्हाला 5 या अंकाची ओळख या ठिकाणी झालेली आहे. 5 या अंकाची उजळणी या ठिकाणी झाली आहे. चित्र मोजायचे आणि तो अंक खाली आपण लिहायचा. आता बालमित्रांनो आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. या चित्राचं अतिशय पहा बरं, चित्र तुम्हाला दिसतंय ना? हा, मग या चित्राचं निरीक्षण करा. याच्यामध्ये हे कशाचं चित्र आहे? छोटे छोटे लाकडाचे ठोकळे, ते रंगवलेत. आणि हे लाकडाचे ठोकळे मोजा बरं तुम्ही. हा, दिसतायत ना तुम्हाला ठोकळे? आता आपण हे लाकडाचे ठोकळे मोजूयात. आपण सुरुवात करूया, त्याला गोल करूया एक एक मोजून. 1, त्याच्यानंतर 2, हे दुसरं चित्र, नंतर 3, नंतर 4, नंतर खाली येऊया आपण 5, आणि हे सहावे चित्र आहे. असे एकूण किती चित्रे झालीत आता? 1, 2, 3, 4, 5, 6. किती ठोकळे झाले? 6. मग आपण या ठिकाणी चित्रे मोजून 6 अंक या ठिकाणी लिहिणार आहोत. चला तर आपण या चौकटीमध्ये 6 अंक लिहूया.
तर बालमित्रांनो, आपण चित्रे मोजून 6 अंक या ठिकाणी लिहिलेला आहे. तुम्हाला 6ची ओळख झाली ना? वा वा, खूप छान. आता त्यानंतर आपण पुढील चित्राकडे जाऊया. तर आता या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? पक्षी. वा, आता या चित्रातील पक्षी आपण अगदी गमतीने मोजूया. चला बरं, आपण मोजू. आपण एक एक, 1, 2, 3, खाली आपण 4, 5, 6 आणि 7. किती पक्षी आहेत बाळांनो? 7. आपण 7 अंक लिहूया. 7 या अंकाची उजळणी या ठिकाणी आपली झालेली आहे. बाळांनो, आज आपण चित्रांच्या आणि निरीक्षणावरून आणि चित्र मोजून आपण अंक ओळख आणि चित्रामधील फरक या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आले लक्षात तुमच्या अंक आणि चित्र फरक, चित्रांमधील फरक? अरे वा, खूप छान. चित्राचं निरीक्षण करून चित्रामधील फरक आणि चित्रे मोजून आपण अंक ओळख 1 ते 7 या ठिकाणी घेतलेली आहेत. आज आपण उजळणीचा भाग या ठिकाणी तुम्ही समजून घेतलेला आहे. तुम्ही खूप छान उत्तरे दिलीत आणि तुम्ही चित्रांचं निरीक्षण अतिशय छानपैकी तुम्ही केलेलं आहे आणि त्याची उत्तरं तुम्ही आज खूप छान दिली. आज मी तुम्हाला एक छोटासा स्वाध्याय या ठिकाणी देणार आहे. बालमित्रांनो, पाठ्यपुस्तकातील, गणिताच्या पाठ्यपुस्तकातील सुरुवातीला पानांचं निरीक्षण करायचं. त्या पानामधील काही चित्रे दिलेली आहेत, ते चित्रामधील फरक तुम्ही आपापल्या वर्ग शिक्षकांना सांगायचा आहे. त्यानंतर 1 ते 7 अंक पाठ्यपुस्तकातील गिरवून ते वहीत लिहायचे आहेत आणि ते अंक आपण वर्ग शिक्षकांना दाखवायचे आहेत. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.